नमस्कार मंडळी, swami Jyotish या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, ही जन्माष्टमी म्हणजे श्रीकृष्णाचा हा कितवा वाढदिवस आपण साजरा करत आहोत याविषयीची सुद्धा माहिती आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, श्रीकृष्ण म्हणजे वीरपुरुषाचा कौस्तुभमणी, यशस्वी विजयी योद्धा, धर्मशास्त्रज्ञाचा उत्पादक, धर्माचा महान प्रचारक, भक्तवात्सल्य, भक्ताभिमानी, ज्ञानेंद्रियाची जिज्ञासूची इच्छा पूर्ण करणारा जगद्गुरू या बाळकृष्णाची जन्माष्टमी म्हणजे गोकुळाष्टमी कधी आहे व या दिवशी कशा प्रकारे पूजाविधी आपणास पूर्ण करायची आहे याविषयीची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव हरी. प्राचीन भारताचे श्रीकृष्ण हे एक असाधारण असे चरित्र आहे. भगवान श्रीकृष्ण यांचं व्यक्तिमत्व अतिशय प्रभावशाली आणि महत्त्वपूर्ण आहे. श्रीकृष्ण हे एक राजनीतीचे ज्ञाता, प्रकांड पंडित आणि धार्मिक जगाचे नेता मानले जाते. नारळी पौर्णिमा झाली की महिलांना वेध लागतो तो गोकुळाष्टमीचा. हिंदू धर्मामध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमीला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. श्रीकृष्ण हे भगवान विष्णूचा आठवा अवतार मानले जातात. गोकुळाष्टमी हा भारतात विविध नावाने साजरा करण्यात येतो आणि त्याच्या प्रथा व परंपरा सुद्धा खूप वेगळ्या आहेत. वैदिक पंचांगानुसार गोकुळाष्टमी तिथी रविवारी 25 ऑगस्ट 2024ला मध्यरात्री 3:39 सुरू होणार आहे. सोमवारी 26 ऑगस्ट 2024 मध्यरात्री 2:19 वाजेपर्यंतच असणार आहे. उदय तिथी अनुसार 26 ऑगस्ट 2024 गोकुळाष्टमी सण साजरा करण्यात येणार आहे. 27 तारखेला दहीहंडीचा उत्सव साजरा होणार आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या पूजेची योग्य वेळ जाणून घेऊयात. मध्यरात्री 12 वाजल्यापासून ते 12:45 वाजेपर्यंतच शुभमुहूर्त असणार आहे. यंदा बाळगोपाळाची पूजा करण्यासाठी 45 मिनिटाचाच मुहूर्त असणार आहे. याच मुहूर्तावर आपण श्रीकृष्णाची पूजा करावी, श्रीकृष्णाचा पाळणा घालावा, तर आपणास श्रीकृष्णाचा कृपा आशीर्वाद सुद्धा प्राप्त होईल. याने तुमचा खिसा कधीही रिकामा राहणार नाही, तो अखंड लक्ष्मीने भरून राहील. कारण या दिवशी श्रीकृष्णाची पूजा केल्यामुळे अखंड लक्ष्मीची प्राप्ती होते. जन्माष्टमीच्या दिवशी संध्याकाळी तुळशीला गाईच्या तुपाचा दिवा लावून ओम वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. तुळशीला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. याने जीवनातील सर्व दुःख दूर होतं व आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात.
जन्माष्टमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नानादी नित्य उरकल्यानंतर कुठल्याही श्रीकृष्णाच्या मंदिरात जाऊन तेथे तुळशीची माळ अर्पण करावी. श्रीकृष्णाला तुळशीपत्र अर्पण केल्यामुळे आपणास अखंड लक्ष्मीची सुद्धा प्राप्ती होते. श्रीकृष्णाला तुळस ही अत्यंत प्रिय आहे, तर या दिवशी श्रीकृष्णाला तुळस अर्पण केल्यामुळे आपल्या इच्छा पूर्ण होतात. त्याचबरोबर श्रीकृष्णाच्या मंदिरात बसूनच आपणास 108 वेळा ओम वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे व शेवटी श्रीकृष्णाला पिवळे वस्त्र अर्पण करायचे आहे.
त्याचबरोबर पिवळे फळ व पिवळे धान्य
या दिवशी दान केल्यामुळे श्रीकृष्ण आपल्यावर प्रसन्न होतात व आपल्यावर लक्ष्मीची कृपा राहते. तर मंडळी, 26 ऑगस्ट 2024 वार सोमवार श्रीकृष्ण जन्माष्टमीचा सण साजरा केला जाणार आहे. जन्माष्टमीच्या दिवशी व्रत केल्याने मनुष्याला शाश्वत पुण्य प्राप्त होते आणि भगवान श्रीकृष्णाचा आशीर्वाद आणि सुख समृद्धी आपणास प्राप्त होते. या दिवशी व्रत केल्याने वैकुंठामध्ये आपणास निवास प्राप्त होतो. तर मंडळी, 26 ऑगस्ट 2024 वार सोमवार या दिवशी भगवान श्रीकृष्णाचा 5251वा वाढदिवस साजरा होणार आहे. हिंदू चंद्र कॅलेंडरनुसार भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील 8व्या दिवशी श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी केली जाणार आहे. हा सण 2 दिवसाचा असतो. पहिल्या दिवशी श्रीकृष्ण जन्माष्टमी व दुसऱ्या दिवशी गोपाळकाला साजरा केला जातो. या दिवशी दहीहंडीसुद्धा फोडली जाते व महाराष्ट्रासोबतच अनेक राज्यात श्रीकृष्ण जन्माष्टमी मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. तर मंडळी, श्रीकृष्ण जन्माष्टमी व्रताचे नियम आपण पाहणार आहोत. एकादशी व्रतप्रमाणेच श्रीकृष्ण जन्माष्टमी व्रत पाळले जाते आणि या काळात काही नियमांचे पालन केले जाते असे शास्त्रात सांगितलेले आहे. जन्माष्टमी व्रताच्या दिवशी अन्न सेवन करण्यास मनाई आहे. या काळात मनामध्ये कोणताही नकारात्मक विचार येऊ देऊ नका. धार्मिक मान्यतेनुसार या विशेष दिवशी भगवान श्रीकृष्णाच्या बालस्वरूपाची पूजा केल्याने व्यक्तीला धन समृद्धी आणि सौभाग्य प्राप्त होते. तसेच जीवनात येणाऱ्या अनेक प्रकारच्या समस्या दूर होतात. तर मंडळी, 26 ऑगस्ट 2024 वार सोमवार या दिवशी भगवान श्रीकृष्णाचा 5251वा वाढदिवस साजरा होणार आहे. हिंदू चंद्र कॅलेंडरनुसार भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील 8व्या दिवशी कृष्ण जन्माष्टमी साजरी केली जाणार आहे. हा सण 2 दिवसाचा असतो. श्रीकृष्ण जन्माष्टमी व दुसऱ्या दिवशी गोपाळकाला आपण साजरा करतो. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.